अमळनेर प्रांत ऑफिसवर कोळी समाजाचा बिऱ्हाड मोर्चा. चोपा अमळनेर परिसरातील कोळी बांधवांना टोकरे कोळी सर्टिफिकेट मिळावे यासाठी महर्षी वाल्मिक संघटनेचे अध्यक्ष जगन्नाथ बाविस्कर यांच्या अध्यक्षतेखाली 10 जुलै 15 रोजी अमळनेर प्रांत कार्यालयावर बिऱ्हाड मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भारत राष्ट्र समितीच्या जळगाव जिल्हा महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख सौ कोमलताई पाटील यांनी कोळी समाजाला टोकरे कोळी सर्टिफिकेट द्यावे, अन्यथा मुख्यमंत्री साहेबांना यापुढे आम्ही बांगड्याचा आहेर देऊ असे सांगितले आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Amalner.
आज समाजाकरता जो लढा हा तिसरा वेळेस मोर्चा आहे. तिसरा वेळेस मोर्चा असून प्रशासक झोपलेला आहे आणि बापूंनी सांगितलं की 25 मंत्र्यांचा हात आहे. 25 मंत्र्यांना मी म्हणते आमचेही आमदार आहेत, यांना जेंट्स लोकांची गरज नाही. आम्ही लेडीज त्यांना आता कोणता धडा शिकवू? जसं ताईंनी सांगितलं की बांगड्यांचा आणि साडीजोडीचा आहेर घेऊन आम्ही मुख्यमंत्र्यांना देऊ. मुख्यमंत्र्यांची ती सुद्धा लायकी उरलेली नाही आहे. जर उरलेली असती, मुख्यमंत्री शिंदेंनी जे म्हटलेलं आहे की 2 वेळेस मिटिंग लावूनही रद्द केलेली आहे. तिसऱ्या वेळेस जर मिटिंगचं आयोजन लवकरात लवकर केलं नाही तर ताईंसोबत मी BRS पक्ष पूर्ण धाडसीने महिला वर्ग त्यांच्यासोबत घेऊन जाईल आणि लवकरच मुख्यमंत्र्यांना आम्ही साडीचोळीचा आहेर आम्ही स्वतः दोघं बहिणी मिळून त्यांना चढवू. आणि वाल्मिक ऋषींसाठी आज जो वेळ त्यांनी आणलेला आहे आणि आमच्या नेत्यांना जे रडवलेलं आहे बापूसाहेबांना, ते आमच्या महिलांकरता खूप लाजीरवाणी गोष्ट आहे. पण बापूंचा एक एक अश्रू आम्ही मुख्यमंत्र्यांचा वसुली केल्याशिवाय सोडणार नाहीत.
कोण म्हणते देत नाही.